महाराष्ट्राच्या राजकारणात मागच्या 2 वर्षांपासून दिवसेंदिवस नवनवीन समीकरणं तयार होताना आपण पाहिली आहेत. त्यामुळे राजकारणात भूकंप होणार, पक्ष फुटणार, या पक्षाची त्या पक्षासोबत युती होणार, हे सगळं महाराष्ट्राने आता अनुभवलंय की काय असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. त्यामध्येच आता ऐन लोकसभेच्या तोंडावर महाराष्ट्रात आणखी एक नवं समीकरण तयार झाले, असं काहीसं चित्र तयार झाले. त्याचं कारण म्हणजे राज ठाकरे यांनी केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांची दिल्लीत भेट घेतली आहे. या भेटीमुळे ह्या चर्चा सुरू झाल्या. या भेटीमध्ये भाजप आणि मनसेची युती होणार असा शिक्कामोर्तब झाल्याचं देखील बोललं जात आहे. त्यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा झाल्याने महायुतीला राज्यात आता नवीन भिडू मिळालाय. मग राज ठाकरे महायुतीसोबत आल्यामुळे भाजपसोबत गेल्यावर शिवसेना उद्धव ठाकरेंना याचा किती मोठा धक्का बसेल, मग नेमका कोणाचा पेपर सोपा असेल, मतांची टक्केवारी, मतं नेमकी किती भाजपाला फायद्याची ठरतील, हे सगळं काही जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, राज ठाकरेंच्या मनसेची महायुतीत जर एंट्री झाली तर त्याचा थेट धक्का उद्धव ठाकरेंना बसणार हे मात्र नक्कीच आहे. कारण ठाकरे विरोधात दुसरा ठाकरे उभं करणं भाजपसाठी फायद्याचं ठरणार आहे, तर दुसरीकडे भाजपला ही सगळ्यात मोठी संधी असणार आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत मनसेनं मुंबईतील 36 पैकी 25 जागा लढवल्या होत्या. मनसेनं जवळपास 4.75 लाख मतं या 2019च्या 25 जागावर मिळवली होती. आता मनसे महायुतीत गेल्यास ही सगळी मतं कोणाला मिळणार, तर ती महायुतीला आणि भाजपला मिळण्याची शक्यता आहे. मनसेनं मागील विधानसभा निवडणुकीत मुंबईत 4,62,000 मतं मिळवली होती. यातील सर्वाधिक 1,23,000 मतं ही उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघातून मिळालेली होती. त्यामध्ये मुलुंड, विक्रोळी, भांडुप पूर्व, घाटकोपर पश्चिम आणि घाटकोपर पूर्व या मतदारसंघात मनसेच्या उमेदवारांनी चांगली मतं मिळवली होती. मानखुर्द, शिवाजीनगरमधूनही मनसेने उमेदवार दिला होता. मनसे महायुतीत गेल्या 2019मध्ये मनसेला मिळालेली मतं महायुतीच्या उमेदवाराला मिळाल्यास गणित मात्र बदलू शकतं. भाजपने ईशान्य मुंबईतून मिहीर कोटेचा यांना उमेदवारी दिली. या मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाकडून माजी खासदार संजय दीना पाटील यांना उमेदवारी मिळू शकते. मागील 2 निवडणुका ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर लढले. त्यांचा 2.25 लाख मतांनी पराभव झाला. दोन्ही वेळा इथून भाजपचा उमेदवार विजयी झाला. आता मिहीर कोटेचा यांना मनसेची जर साथ मिळाली तर लढत त्यांच्यासाठी सोपी होऊ शकते, अर्थात त्यांच्यासाठी पेपर हा सोपा होऊ शकतो. अणुशक्तीनगर, चेंबूर, धारावी, सायन कोळीवाडा, वडाळा, माहीम या मतदारसंघातून मनसेला 96,498 मतं मागच्या वेळेस मिळाली होती. हे विधानसभा मतदारसंघ दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात येतात. शिवसेनेचे राहुल शेवाळे इथले खासदार आहेत. या मतदारसंघावर राज ठाकरे यांनी शहांसोबतच्या बैठकीत दावा सांगितला होता.
पण ती जागा शिंदेकडे असल्याने उत्तर अमित शहांनी दिलं. या मतदारसंघात शिवसेनेला मनसेची साथ मिळाल्यास त्यांच्यासाठी विजय सोपा होऊ शकतो. 2019मध्ये मनसेनं उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी 3 विधानसभा मतदारसंघात उमेदवार दिले होते. दहिसर, मागाठाणे, कांदिवली पूर्वेतून मनसेचे उमेदवार 2019ला रिंगणात होते. त्यामध्ये त्यांनी 68,244 मतं घेतली होती. विशेष म्हणजे मागाठाण्यात मनसेच्या नयन कदम यांनी 41,060 मतं घेतली होती, तर ते दुसऱ्या क्रमांकावर देखील राहिले होते. उत्तर मुंबईतून भाजपने केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना उमेदवारी दिली आहे. याचा थेट फायदा जर मनसे सोबत आली तर पियुष गोयल यांना होणार आहे. या मतदारसंघाचे विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी गेल्या निवडणुकीत जवळपास 4.75 लाख मतांनी विजयी झाले होते. त्यात मनसेच्या मतांची भर पडल्यास गोयल विक्रमी मताधिक्याने विजयी होऊ शकतात. या व्यतिरिक्त nashik Lok Sabha मतदारसंघातही मनसेचा चांगला प्रभाव जाणवू शकतो. त्याचा थेट परिणाम ठाकरेंच्या उमेदवारावर होणार. एवढंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात देखील राज ठाकरेंना मानणारा मतदार वर्ग आहे. त्यामुळे तो संपूर्ण मतदार वर्ग भाजपसोबत महायुतीसोबत जाईल आणि याचा फटका महाविकास आघाडी आणि शिवसेना Uddhav Thackeray यांना बसेल हे मात्र नक्की होणार आहे. राज ठाकरे यांचा मनसेचा भाजपसोबत जाण्याचा निर्णय तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.